सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते। या देवी सर्वभूतेषु विष्णुमायेति शब्दिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु चेतनेत्यभिधीयते नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः।
नमस्कार मंडळी, MALVANCHYA LEKI या युट्यूब चॅनलवर मी योगिता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
या देवी शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः।
आजचा दिवस आहे दहावा आणि आज आपण आलो आहोत मालवण तालुक्यातील वायरी या गावी देवी कळमाईचं दर्शन घ्यायला. चला तर मग आपण देवीचं दर्शन घेऊया आणि तिच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. आपण या देवीबद्दल अधिक माहिती जाणून घेऊया. आज आपल्या बरोबर आहेत दादा, तुमचं नाव काय?
आनंद साबाजी गावकर.
बरं, ह्या मंदिराची स्थापना कधी झाली?
मंदिराची स्थापना एक पहिली
चार जून टू थाउजंड नाईन
ही आता नवीन स्थापना झाली ना ती चार जून दोन हजार नऊ मध्ये.
दोन हजार नऊ.
बरं,
पण त्याच्या पूर्वी जे होतं ना मंदिर ते जुनं होतं खूप.
हा, हम्म
त्या मंदिराची सांगतो तो दिशा कुठची, दक्षिण पश्चिम ना, ती दक्षिण दिशेला तोंड होतं तिचं.
दक्षिण.
हम्म
ते आता पूर्व दिशेला आणलं आणि पूर्व दिशेला तोंड आणल्यानंतर त्याची स्थापना केली आणि नवीन मंदिर बांधले.
हम्म बर.
हे नवीन मंदिर बांधून आमचा दरवर्षी नवरात्र उत्सवाचा उत्सव होतो आता.
हम्म.
त्याच्यानंतर गोंधळ होतो, जागर होतो, तसे कार्यक्रम आमचे चालू असतात तिथे.
पूर्वी देवी कुठे होती म्हणे?
वाकीला, कोल्हापूर.
वाकीला होती, तिथे जा जाऊन शक्य नव्हतं जाणं, तर एवढ्या लांब जाणं शक्य नव्हतं.
हम्म.
म्हणजे जे वयस्कर माणसं आहेत ना त्यांना शक्य नव्हतं जाणं, आणि एवढा डोंगर चढून जाऊन येत नव्हते.
वयस्कर.
पण तरुण माणसं जात होती, तर मग देवीची स्थापना इथे करून देवी म्हणजे पुढचं सगळ्यांना इथे दर्शन होत आहे आणि कार्यक्रमाला पण यायला मिळतं. तिथे नेहमी कार्यक्रमाला जाणं शक्य नव्हतं. देवी डोंगरावरती आहे ती एकदम, म्हणजे त्या हा एका साईडला दरी आणि एका साईडला डोंगर असं आहे.
एका साईडला दरी आहे ती
आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या डोंगरावरती कायम चोवीस तास पाणी असतो, एवढा उंच डोंगर असून सुद्धा हे तिथे वैशिष्ट्य आहे.
अरे बापरे. हम्म.
आणि ज्या दिवशी जागर होतो ना, जागरा दिवशी पूर्णपणे हे असतं तिथे, एवढं डोंगर असून ना तिथे जंगल एवढं आहे की तिथे जनावर आहेत भयंकर, पण त्या दिवशी ती कुठेही दिसत नाही.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म. बरं, या देवळात वर्षभर कोणते कोणते कार्यक्रम होतात?
एक नवरात्र उत्सव, जागर, अं, आणि दोन दोन वर्षांनी एकदा गोंधळ होतो, होम हवन, पुन्हा सत्यनारायणची पूजा वगैरे वर्षात नाही एकदा.
हम्म. हम्म हम्म.
दुसरी गोष्ट, दर मंगळवारी भजन होतं आमचं, दर मंगळवारी.
हम्म
त्याच्यानंतर महिन्यात ना एक मंगळवार महाप्रसाद असतो संपूर्ण वाडीतल्या लोकांना.
हम्म. हम्म.
असा आमचा कार्यक्रम आता कायमस्वरूपी चालू आहे.
बरं.
आणि एकोप्याने पूर्णपणे कार्यक्रम करणारे आमची माणसं आजही आहेत. हरीश गावकर आमचे मेन आहेत, ते सगळ्या मंडळाला घेऊन आजपर्यंत पुढे चालत आले आणि पुढेही चालणार.
हम्म. इथे घटस्थापना कधीपासून सुरू केला?
दोन हजार दहा पासून घटस्थापना सुरू झाली.
बरं.
आमचे कार्यक्रम असे असतात की सकाळी एकादशमी होते ब्राह्मणाकरवी पूर्णपणे, त्याच्यानंतर महाप्रसाद असतो.
हम्म हम्म. बरं.
बारा वाजता आमची साडेबाराला आरती असते, त्याच्यानंतर महाप्रसाद असतो.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे साडे सात वाजता एक आरती असते आमची सगळ्या म्हणजे गावपुराणा मंडळाची.
हम्म. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे रात्री साडेनऊ दहाच्या दरम्यान भजन असतात.
हम्म.
साडेसातला बाहेरचं भजन असतं, म्हणजे ठरवतो आम्ही बाहेरची भजन, ते ती साडेसातला एक भजन असतं दर दिवशी.
हा हा हा. हम्म.
म्हणजे आमचे कार्यक्रम असतात आणि आमच्या मंडळाचे कार्यक्रम काही नाही असतात.
बरं, इथे गोंधळ होतो तो कुठल्या महिन्यात होतो?
डिसेंबर पासून चालू होतो, म्हणजे इयर एंडला.
हम्म.
तर मग आधी म्हणजे पाच देवांना, म्हणजे सगळे कुलदैवत असतात, म्हणजे रामेश्वर, सातेरी, नारायण, कांदळगावचे रामेश्वर, त्यांना आम्ही चांगलं देतो.
काळबादेवी
काळबाई
दुर्वाड्यात काळबादेवीला नारळ ठेवतो, भावई पाहुणाईला, कारण देवीला आमंत्रण म्हणून ते देतो आम्ही.
त्यांना आम्ही चांगलं देतो की आम्ही इथे गोंधळ घालणार आहे. मग असं
आणि त्याच्यानंतर गोंधळाला बोलवतो, बुवा या गोंधळाला तुम्ही पाची जणी उपस्थित राहा आणि गोंधळ आमचा निर्विघ्नपणे पार पाडून द्या.
किती वर्षाने होतो?
गोंधळ हा दोन वर्षांनी होतो, तिसऱ्या वर्षाला होतो, म्हणजे दोन वर्ष अडकून आमच्याकडे गोंधळ होतो.
त्रैवार्षिक.
हा, दरवर्षी
बरं, भक्ष्य म्हणून काय दिलं जातं?
कोंबडी, व्हेज पण जेवण असतं आणि
कोंबडी, शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही जेवण असतात.
हम्म हम्म.
कारण जे शाकाहारी असतात काही जण वार असतो त्यामुळे शाकाहारी असतात आणि देवीला नैवेद्य म्हणून शाकाहारी, आणि जे संबळ असतो त्याला याचा नैवेद्य मांसाहारी, त्यामुळे ते मांसाहारी हे असतं त्याच्यात.
हम्म हम्म.
आणि इथे संपूर्ण गावची मंडळी येतात, बाहेर गावातून लोक येतात आणि सर्वजण मिळून तो गोंधळ आम्ही हे करतो, पूर्ण करतो.
गोंधळ कुठून मागवता?
बाहेर गावून मागवतो. एका वर्षी मुंबईवरनं पण मागवले होते.
हम्म.
असं चालू आहे.
गोंधळ नसतो त्या वर्षी काय कार्यक्रम करता इथे?
जेव्हा वाकीला जत्रा असते ना तेव्हा इकडे आम्ही जागर ठेवतो महाशिवरात्रीनंतर,
हम्म.
आणि ते पण रात्रीपर्यंत असतं, तीन पर्यंत.
तो जागरा जागराचा उत्सव आम्ही व्यवस्थित त्या याने पार पाडतो.
हम्म.
त्यावेळी पण आमचं म्हणजे हेच कार्यक्रमाचा हे असतो, म्हणजे जागरा काय
म्हणजे वाजवणारे आणि ते सगळेच येतात.
सगळे गोंधळासारखंच असतं, फक्त काय की त्याच्यात भक्ष्य वगैरे नाही.
हम्म.
जोगवा वगैरे मागायला जात नाही आम्ही.
हा, जोगा वगैरे मागायला जात नाही.
पाच जो गोंधळाला जोगवा मागायला जातो ना तो जात नाही.
हम्म.
गोंधळाच्या ह्याच्यात कसं आम्ही आधी गोंधळ सुरू व्हायच्या अगोदर ना पाच घरांनी जोगा मागतो. ते आपले घर नसतात, ती शिरोडकर वगैरे, मांजरेकर, पालव वगैरे, फाटक अशी घरं आहेत.
हम्म.
त्या पाच घरांनी आम्ही जोगा मागून येतो आणि जो तो जोगा असतो ना त्याच्या हे बनतो म्हणजे प्रसादाच्या म्हणजे महाप्रसादाच्या ह्याच्यात ते हे करतो त्यांचं गोडा जेवण.
धन्यवाद दादा, तुम्ही आम्हाला या देवीबद्दल खूप चांगली माहिती दिली.
नमस्कार. हा, तुम्ही तुमचाही आभार मानतो. या ठिकाणी आलात, देवीबद्दल माहिती विचारलात, आमच्या सगळ्या माणसांचं मनोरंजन केलात. मनोरंजनाच्या पुढे अशीच तुमची भेट कायम आमच्या मंदिराला लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच
नमस्कार मंडळी, घटस्थापनेपासून दसऱ्यापर्यंत आम्ही तुम्हाला दहा देवींचं दर्शन घडवलं. तुमच्या गावात जर अशाच देवी असतील तर आम्हाला जरूर कळवा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. आणि तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि छान छान अशा कमेंट्स करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.